नमस्कार, मी आपले सर्वांचे Vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार लिव्हिंग रूमचे काय नियम आहेत आणि सकारात्मक ऊर्जा वाढवून ते आणि घरामध्ये सौख्य, समृद्धी, समाधान कशा प्रकारे आणू शकतो, हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या साहाय्याने पाहणार आहोत. तर मुख्य वास्तूचे काही नियम आहेत, तर त्याप्रमाणे living room हे कोणत्या दिशेला असणे अत्यंत गरजेचे आहे. तर living room आपण बांधत असताल किंवा living room आपण काढत असतो त्यावेळेला उत्तर, पूर्व, ईशान्य आणि वायव्य या दिशेला living room किंवा हॉल जो आहे तो असणे आवश्यक आहे. दक्षिणाभिमुख प्लॉट असेल, घर असेल तर आग्नेय दिशेमध्ये जर आपली living room hall असेल तर चालेल. नैऋत्य कोपऱ्यामध्ये living room करणे टाळावे, कारण या नैऋत्य कोण्यामध्ये जर आपली नि living room असेल तर पाहुणे जास्त प्रमाणात येत असतात किंवा पाहुण्याची येण्याची संख्या ही वारंवार वाढत जात असते, त्यामुळे आपल्याला काही प्रमाणात त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपण ह्या नैऋत्य दिशेला living room करणे टाळावे. त्यानंतर आसन व्यवस्था, घरातील मुख्य व्यक्तीची जी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून आसन बसण्याची व्यवस्था करावी. पाहुण्यांची ही दक्षिण आणि पश्चिम दिशेकडे तोंड करून बसण्याची व्यवस्था करावी. या प्रकारे बसण्याची आपली फर्निचरची व्यवस्था करता येते. त्यानंतर फर्निचर कशा प्रकारे असावे तर पश्चिम आणि दक्षिण भिंतीला फर्निचर ठेवावे. पूर्व व उत्तर बाजू हलकी ठेवावी. त्यानंतर जड फर्निचर नको. टी व्ही आणि डेकोरेट सामान जे आहे ते कशा प्रकारे असावे तर टी व्ही ही आपली उत्तर आणि पूर्व भिंतीवर असावी. त्या ॲक्वेरियम ईशान्य कोपऱ्यात ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा मिळते. त्यानंतर कृत्रिम फुले किंवा सुकलेली फुले ठेवू नयेत, कारण त्यांचे नकारात्मक ऊर्जा ही वाढत असते. त्याऐवजी आपण ताजे फुले किंवा प्रसन्न असलेली फुले आपण नक्कीच घरामध्ये झाडे हे लावू शकतो. त्यामुळे नक्कीच आपल्या सकारात्मकता आपल्या घरामध्ये वाढेल आणि वातावरण हे प्रसन्न राहील. हवा आणि प्रकाश या पंचतत्वांपैकी या दोन गोष्टी आपल्या घरामध्ये नक्कीच प्रवेश करणाऱ्या हव्यात. तर हवा खेळती असावी, प्रकाश हा नै नैसर्गिकरित्या प्रकाश आपल्या घरामध्ये येण येणारा असावा. जसे की लाईट वगैरे तर असणे गरजेचेच आहे, परंतु सूर्याचा प्रकाश हा आपल्या घरामध्ये येणे अत्यंत आवश्यक आहे. तरच आपल्याला आपल्या घरामध्ये लिव्हिंग रूममध्ये, हॉलमध्ये अत्यंत प्रसन्नता, सुख, समृद्धी आणि समाधान आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि आपल्याला प्रसन्नता, सुख, समृद्धी आणि समाधान देईल. तर ही वास्तू जी आहे ती वास्तुशास्त्रानुसार कशा प्रकारे आपली living room असावी. लिव्हिंग रूममध्ये जास्त सामान नसावे. लिव्हिंग रूममध्ये आपल्यासाठी असणं योग्य असणाऱ्या वस्तूच असाव्या, शोच्या वस्तू असणे, त्या ठिकाणी प्रसन्नता वातावरण निर्माण होण्यासाठी आपल्या घराच्या समोर नैसर्गिक झाडे किंवा झुडपे असणे गरजेचे आहेत. उत्तम स्वच्छ आणि सुंदर अशी झाडे लावणे, कुंडी लावणे हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये वातावरण हे शुद्ध, प्रसन्न आणि समाधानाचे राहते आणि आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी चिरकाल स्थिर राहते. त्यामुळे आपण हे वास्तूनुसार काही छोटेसेच नियम आहेत ते नक्की पालन करावे. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे. धन्यवाद.